एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व
ओबीसी सर्व.
ओबीसी की बात करेगा
वही देश पे
वो ओबीसी की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जय ओबीसी, जय.
ओबीसी, जय ओबीसी. अरे एकच पर्व.
सरकारने जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या, याबद्दल आपण काय सांगाल?
मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन चालू होतं, मराठाला आरक्षण म्हणजे कुणबी समाजात द्या अशा प्रकारचं, पण सरकारने जो काल निर्णय घेतला त्यामध्ये त्यांना ज्या हैदराबाद गॅजेटमध्ये जे वर्णन केलेलं आहे त्यांचा सरसकट त्यांना न देता नाही, कारण का इकडे आम्हाला सुद्धा ओबीसी समाजाला एक आश्वासन दिलं होतं त्या तुमच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी निर्णय घेऊ. आणि काल जो निर्णय घेतला, मी पहिले तर मराठा समाजाचे जे काही आंदोलन आहे त्यांना अभिनंदन करतो का त्यांच्या जे काही मागण्या असेल, मागण्या दिल्या त्यांनी, त्या मंजूर केल्या, त्यामुळे आंदोलन संपलं. आता त्या ज्या मागण्या त्यांच्या पूर्ण केल्या त्यामध्ये जे काही त्यांनी टाकलेलं आहे ते हैदराबाद गॅजेटच्या प्रमाणे त्यांना त्या वंशावली किंवा त्यांना जे जात पडताळणी आहे किंवा जे काही त्यांचे निर्णय आहे त्यांना ओबीसी कुणबी समाजाचं प्रमाणपत्र त्या त्यांना पूर्तता करून त्यांना कुणबी समाजा अंतर्भूत करून त्यांना ओबीसी समाजामध्ये दिलं आहे.
त्यांची एंट्री असेल तर
हो.
नाही, चुकीचं आहे.
हेच निश्चितच हे चुकीचं आहे, कारण का ऑलरेडी याच्या पहिले आम्ही जेव्हा आंदोलन केलं होतं त्यावेळेस सुद्धा त्यांच्या वंशावली आणि त्यांच्या याप्रमाणे त्यांना जातीचं प्रमाणपत्र वाटप करायचं GR काढला होता. आणि आज सुद्धा त्यांनी फक्त हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या नोंदी आहेत त्या नोंदी त्यांना पूर्ववत करायसाठी त्यांना पुन्हा प्रतिज्ञापत्र दाखल करायचं आहे. त्या प्रतिज्ञापत्राप्रमाणे त्यांचे स्थानिक अधिकारी ते तपासतील की ही वंशावळी बरोबर आहे की नाही आहे. पुरुष प्रधान देशामध्ये ज्यांचे काका आहेत त्यांना नाही, त्यांचे वडील, आजोबा, पंजोबा त्याच्याप्रमाणे तो निर्णय घेणार आहे आणि ते निर्णय घेतल्यानंतर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे.
ओबीसी समाजाची पुढील भूमिका काय राहणार?
आम्ही आज या ठिकाणी आमच्या काही 14 अजून मागण्या आहे, त्या मागण्या पूर्ण होतपर्यंत आम्ही आमचं साखळी उपोषण इथं चालू ठेवू आणि ते मला वाटते लवकरच सरकार याच्यावर पॉझिटिव्ह आम्हाला उत्तर देणार.